सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अर्जुन आणि सायली बेडरूममध्ये आलेले असतात आणि आता सायली अर्जुनचे कपडे सर्व कपाटामध्ये ठेवत असते. तर तेवढ्यात सायली म्हणते की माझं सगळं काम आवरलं आणि सगळे कपडे मी आतमध्ये ठेवले बरं का. तर अर्जुन आता सायलीच्या अंगात त्याचा शर्ट बघतो आणि आता अर्जुन खुश होऊन सायलीकडे बघत स्मित हास्य करतो आणि म्हणतो की मी सायली अजून एक शर्ट ठेवायचा राहिला. तर सायली म्हणते कुठं आहे? तेव्हा लगेचच अर्जुन सायलीचे दोन्ही हात वर करतो आणि तो शर्ट आता सायलीला दाखवतात. सायली ही लाजून चूर झालेली असते. क्षणात सायली आता तो शर्ट काढून कपाटात ठेवते. त्यानंतर आता अर्जुन त्याचे काम करू लागतो. तर तेवढ्यात कपाटात आता अर्जुनने नवीन आणलेल्या एका शर्टकडे सायलीचे लक्ष जाते आणि तो शर्ट काढून आता सायली अर्जुन समोर धरते आणि म्हणते की सर, हा शर्ट तुम्ही कधी घेतला? यापूर्वी मी हा शर्ट तुमच्याकडे कधी बघितला नव्हता. तेव्हा अर्जुन म्हणतो की ॲक्च्युली सायली, रेड कलर माझा फेवरेट आहे. आता जर मी हा शर्ट घालून बाहेर गेलो तर सगळेजण मला ऑड कलर म्हणून चिडवतील, म्हणून मी घालत नाही. तर सायली हसू लागते आणि तसंही रंग लावायला मला जर कोणी ओढलं तर माझा तो रेड कलरचा फेवरेट शर्ट आता खराब होईल म्हणून मी घालत नाही. तर आता सायली लाजून चूर झालेली असते. इकडे आता रविराज त्या प्रॉ प्रॉपर्टीचे पेपर्स तन्वीला देऊ लागतो. तेव्हा नाटक करत तन्वी म्हणते की बाबा, हे पेपर्स तुमच्याकडेच राहू द्या, मी तुमची भावना समजते, पण मला या प्रॉपर्टीमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही हो. तेव्हा रविराजला मोठा धक्का बसून वाईट वाटते. तन्वी म्हणते की माझी खरी संपत्ती तर बाबा तुम्ही आहात, तेव्हा हे प्रॉपर्टीचे पेपर्स मला नको, ते तुम्ही ठेवा. तर सुमनसुद्धा खुश झालेली असते. सुमन म्हणते किती गुणी आहेस बाळा तू, पण तुझे बाबा प्रेमाने तुला ही प्रॉपर्टी देतात तर घे ना. रविराज म्हणतो की माझी जी प्रॉपर्टी आहे तन्वी, माझ्या गाड्या, बंगला, घरं, ही सगळी प्रॉपर्टी मी गेल्यानंतर तुझीच तर होणार आहे ना. तर आता रविराज म्हणतो की प्रतिमाची इच्छा तर म्हणून घे ना. तेव्हा तन्वी म्हणते की नाही बाबा, खरंच नको, राहू द्या तुमच्याकडे. तर आता इकडे नागराज पाठीमागून दात ओठ खाऊ लागतो. तेव्हा राग येऊन नागराज मोठ्याने म्हणतो की अगं घे की पटकन. तर आता रविराज नागराजकडे बघतो. पुन्हा आता हळू स्वरात नागराज म्हणतो की तन्वी म्हणजे घे की ते पेपर्स. दादा जर एवढ्या प्रेमाने पेपर्स देतोय तन्वी तर घे ना, त्याचं मन कशाला मोडतेस तू, असे नागराज आता तन्वीला बोलतो. तेव्हा असंच तन्वी म्हणते की ठीक आहे आणि पेपर्स घेत आता रविराजचे तन्वी आभार मानते. इकडे आता सायली आणि विमल किचनमध्ये आलेले असतात. तर आता सायलीने खूप सारे बीट कट करून ठेवलेले असतात. तर विमल म्हणते की सायलीताई एवढे बीट, अच्छा आपल्याकडे कुणी पाहुणे येतील का? सायली म्हणते की अहो पाहुणे वगैरे कुणी येत नाही येत. तर विमल म्हणते बरं राहिलं, मी तुम्हाला मदत करू का? तर सायली म्हणते नको नको, मीच करते. तेवढ्यात कल्पना तिथे येते आणि म्हणते काय करते सायली? तर सायली काहीच बोलत नसते. तेव्हा विमल म्हणते की अहो वहिनी, आज आपल्याला काहीच उत्तर मिळणार नाही, फक्त आपल्याला गोड गोड खायला मिळणार आहे. तर कल्पनासुद्धा खुश झालेली असते. इकडे आता तन्वी ते पेपर्स घेऊन आता तिच्या बेडरूममध्ये येते आणि ते पेपर्स बघत खूप खुश झालेली असते. हसतच तन्वी म्हणते की अरे बापरे, या आकड्यांच्या पुढे किती झिरो आहे ते मलाच मोजता येत नाही आणि आज तन्वी तू करोडपती झाली. बापरे, रविराज किल्लेदारांनी एवढी करोडची प्रॉपर्टी माझ्या नावावर केली सुद्धा. तर आता इकडे तेवढ्या दरवाजावर टकटक असा आवाज येतो. तर पटकन आता तन्वी ते पेपर्स ड्रॉवरमध्ये लपून ठेवते आणि दरवाजा उघडते. नागराज आता पटकन आतमध्ये येतो आणि लगेचच तन्वीला म्हणतो की पेपर्स दे आणि मी इथे आलो असताना तुला एवढं डचकायला काय झालं? तर तन्वी हसतच म्हणते, कुठं काय, अहो मला तर तुमच्यासोबत गप्पा मारायला आवडतं. तेव्हा नागराज म्हणतो की मी आत्ता तुझ्यासोबत गप्पा मारायला नाही आलो, ते दादाने तुझ्याकडे जे पेपर्स दिले ना ते दे. तर तन्वी म्हणते कुठले पेपर्स? तर नागराज म्हणतो की माझ्याशी बेमानी करायची नाही, प्रॉपर्टीचे जे पेपर्स दिले ना ते माझ्याकडे दे. तेव्हा तन्वी आता नागराजकडे बघू लागते. तर आता लगेचच तन्वी नाटक करत म्हणते की याला तर मी आता पेपरच देते, जरी याने पेपर्स घेतले तर प्रॉपर्टी तर माझ्याच नावावर राहणार आहे आणि मी याला देणार फक्त ठेंगा, असा आता तन्वी विचार करून लगेच नागराजला म्हणते की आत्ता मी जरा महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाते, आले की संध्याकाळी देते तुम्हाला पेपर्स, असे म्हणत आता तन्वी जाऊ लागते. तर पटकन नागराज आता तन्वीच्या समोर हात धरतो आणि मला मा म्हणतो की मला माहिती तू कुठे चाललीस, अगोदर पेपर्स दे. तर आता लगेचच तन्वी म्हणते की ते प्रॉपर्टी माझ्या नावावर केली तेव्हा तुम्हाला कशाला हवेत पेपर? तर राग येऊन नागराज आता सटकन आता जोराने तन्वीच्या कानाखाली मारतो आणि म्हणतो की बावली आहेस तू आमच्या तालावर नाचणारी आणि तुला कशाला हवी प्रॉपर्टी? तर आता लगेचच नागराज म्हणतो माज करायचा नाही आणि त्या पेपर्सवर जरी सर्व प्रॉपर्टी तुझ्या नावावर असली ना ती सर्व प्रॉपर्टी माझी आहे, कळलं का तुला? आणि ती प्रॉपर्टी मिळवण्यासाठी मी रात्रीचा दिवस केलाय आणि ती प्रॉपर्टी आता माझ्या हाती येते, तर तू मध्ये मला आडकाठी घालतेस का तन्वी, असे आता नागराज तन्वीला बोलतो. त्यानंतर आता पुन्हा नागराज हा तन्वीला मारू लागतो. तर तन्वी म्हणते थांबा थांबा आणि भीतीने घाबरत आता तन्वी त्या ड्रॉवरमधले पेपर नागराजला देते. तेव्हा लगेच नागराज ती पेपरची फाईल आपल्याकडे घेतो आणि स्टॅम्प पेपर काढत त्या स्टॅम्प पेपरवरती आता तन्वीला सह्या करायला सांगतो आणि की जोपर्यंत तू या पेपर्सवर सह्या करत नाही तोपर्यंत सो खुशीने तू ही प्रॉपर्टी मला दिली असं कसं होईल? तेव्हा आता भीतीने तन्वी त्या सर्व स्टॅम्प पेपरवर सह्या करते. तर आता नागराज ते फाईल्स आणि ते स्टॅम्प पेपर घेऊन पटकन आता बाहेर निघून जातो. तेव्हा आता तन्वी विचार करत म्हणते की नाही नागराज, मी तुमच्या तालावर नाचणारी बाहुली नाही आहेत आणि ही प्रॉपर्टीसाठी मी खूप मोठी रिस्क घेतली. तन्वी म्हणते की बघ मी तुला एखाद्या चिलट्यासारखं कसं फेकून देते ते. इकडे आता सायली ही अर्जुनला कॉफी आणून देते. तर अर्जुन झोपेतून उठतो आणि म्हणतो की गुड मॉर्निंग सायली. आणि तो रेड कलरचा कॉफीचा कप बघून अर्जुन अवाक होतो आणि पुन्हा समोर बघतो तर सायलीने आता घराचे आणि खिडक्यांचे पडदेसुद्धा रेड कलरने सजवलेले असतात. ते बघून अर्जुन तर अवाकच झालेला असतो. तर सायली हसू लागते.
तर आता अर्जुन पटकन उठून त्या सगळ्या रेड कलरच्या वस्तू त्याला हात लावू लागतो आणि आरशासमोर डोळे धरत म्हणतो की मी स्वप्न तर नाही बघत ना? तर सायली म्हणते की नाही अर्जुन सर. आणि लगेच आता कपाटातून टेम्परेचर मीटर काढत अर्जुन आता तोंडात घालतो. तर डोक्याला हात लावत सायली म्हणते, सर तुम्हाला बरं वाटत नाही आहे का? तर अर्जुन म्हणतो की टेम्परेचर तर ओके आहे माझ्या शरीराचं, मग मला असं का होतंय? अर्जुन म्हणतो बहुतेक मला लाल वेळ झालंय. तर सायली म्हणते का? तेव्हा अर्जुन म्हणतो की मला सगळ्या वस्तू लालच दिसत आहेत, ब्लँकेट लाल, तुमची साडी लाल, घराचे पडदे लाल. तर हसतच सायली म्हणते असं काहीच नाही झालं. तर सायली म्हणते की लाल रंग नाही, ते सर्व लालच कलर आहे. आणि सर तुम्हाला नाही आवडलं का हे सर्व? तर अर्जुन म्हणतो की नाही आवडलं ना, पण तुम्ही हे सर्व का केलं? सायली म्हणते की तुम्हाला खरंच नाही आवडलं सर? तर लगेचच अर्जुन म्हणतो की मला हा सुखद आनंदाचा धक्का बसला आहे. तर हसतच सायली म्हणते सर तुम्ही खाली या, तुम्हाला अजून एक मोठा आश्चर्याचा धक्का आहे. तर मान वाकडी करत अर्जुन म्हणतो अजून एक? तर सायली म्हणते हो. अर्जुन म्हणतो काय आहे? तर सायली म्हणते खाली या ना, तुम्हाला खाली आल्यानंतर कळेल. आणि सायली खाली निघून जाते. तर आता इकडे तिकडे बघत अर्जुन म्हणतो ही राड लाल कलर तर खूप डेंजरच वाटते मला. आणि आता खालीसुद्धा आता सायलीने काय करून ठेवलंय काय माहिती. अर्जुन म्हणतो कॉफीसुद्धा लाल रंगाची काय घालून ठेवलंय आतमध्ये काय माहिती. तर आता इकडे खाली सर्वजण नाश्ता करण्यासाठी आलेले असतात. तर आता लगेचच कल्पना म्हणते की आज खूप काही स्पेशल आहे बरं का. तर अश्विन म्हणतो काय? आणि लगेचच अश्विन आता डिश उघडतो. ते बघून आता प्रताप म्हणतो अगं कल्पना काय आहे हे? तर कल्पना म्हणते थांबा थांबा. तर तेवढ्यात सायली तिथे म्हणते की मी तुमच्यासाठी ज्यूस घेऊन येते बरं का. तर लगेच अस्मिता म्हणते मम्मा तुझा आणि तुझ्या सुनेचा काहीतरी वेगळा प्लान झालेला दिसतो. तर कल्पना म्हणते नाही नाही कुठला प्लान. तर आता लगेचच सायलीने रेड कलरचे ग्लासमध्ये सर्वांना ज्यूस आणलेला असतो. तर तेवढ्यात अर्जुन गुड मॉर्निंग करत तिथे येतो आणि त्या सर्व नाश्त्यांकडे आणि ज्यूसकडे बघत म्हणतो की आज काय स्पेशल वेगळा प्रॉडक्ट दिसतोय नाश्त्यासाठी, मला काही कळतच नाही आहे. तर आता सायली म्हणते की हे बघा मी स्वीटाचे डोसे केले आहे आणि त्याच्याबरोबर हा टोमॅटो सॉससुद्धा केला आणि ते सर्व अर्जुनला वाढते. तर लगेच सायली म्हणते की आज दुपारच्या जेवणाचा सुद्धा बेत मोठा सॉलिड असणार आहे बरं का. आणि सायली म्हणते की ते सुद्धा सर्व रेड कलरचे असणार आहे बरं का. तर अश्विन हसतच म्हणतो की पण वहिनी हे रेड कलरची ट्रीटमेंट आम्हाला का मिळते ते कळेल का? तर आता विमल म्हणते की सायली ताई आता तुम्ही सांगणार आहात का तुम्ही हे सर्व लाल रंगात का बनवलं ते? तेव्हा सायली म्हणते की तसं काही खास कारण नाही आहे. सायली म्हणते की मी म्हटलं काहीतरी वेगळे प्रयोग करून बघू. तर अस्मिता म्हणते हे कसले वेगळे प्रयोग आमच्या पोटाशी खेळ. तर कल्पना म्हणते अस्मिता. तर लगेचच सायली म्हणते तुम्हाला आवडलं नाही का? तर अश्विन म्हणतो की अगं वहिनी तसं नाही आहे, पण या सगळ्यांमागं तू रेड रंग का चूज केलाय, या मागं काहीतरी कारण असेल ना. तर अर्जुन विचार करतो.
तर तेवढ्यात अर्जुनच्या सुद्धा लक्षात आलेलं असतं आणि सायली अर्जुनला सांगत असताना रेड कलर माझा फेवरेट असल्याचे अर्जुनने सायलीला सांगितले असते. तेवढ्यात आता कल्पना म्हणते की आलं आलं माझ्या लक्षात आलं आणि आपल्या घरात कुणाचं तरी रेड र कलर ना खूप फेवरेट आहे असे म्हणत कल्पना अर्जुनकडे बघते. तर आता लगेचच अश्विन म्हणतो की आत्ता मला कळलं. तर अर्जुन म्हणतो की सायली, मी तुला सांगितलं होतं की मला रा लाल रंग खूप आवडतो, पण याचा अर्थ असा नाही की माझं सगळं जगच लाल होऊन जाईल. अस्मिता म्हणते की पण आता आम्ही काय करायचं, इथे तर सगळे पदार्थ तुझ्याच आवडीचे अर्जुन. तेव्हा लगेचच प्रताप म्हणतो अस अस्मिता, आवडायचं ठरवलं ना तर सर्व काही आवडतं. तर आता लगेचच प्रताप म्हणतो की मला आजचा मेनू खूप आवडलेला आहे, एकदम मस्त. कल्पना म्हणते की आज जर पूर्णाई असत्या ना तर त्यांनासुद्धा खूप आवडलं असतं. तर आता अर्जुन विचार करतो की सायलीने माझं सगळं जग लालच केलं आहे, कारण यांनी हे असं का केलं आहे ते आणि हे अशा का वागत असतील, कदाचित मधुभाऊंना सुटण्याचे चान्स आता वाढले असतील असा त्यांनी विचार केला असेल. त्यानंतर आता लगेचच अर्जुन आणि सायली बेडरूममध्ये येतात. तर आता दोघांनीही साक्षीच्या विरोधात पुरावा गोळा करण्यासाठी सुरुवात केलेली असते आणि त्यासाठी अर्जुन आणि सायली आता एक भन्नाट आयडिया करतात आणि लगेचच आता एका नोटपॅड घेऊन अर्जुन त्यावर आता काय बोलायचे ते सर्व लिहितो आणि तन्वीला फोन लावून आता अर्जुन वेगळ्या आवाजात तन्वीसोबत बोलू लागतो आणि म्हणतो की ज्या दिवशी खून झाला त्या दिवशी तो खून कोणी केला ना हे सर्व मी बघितलं आहे. तेव्हा तुम्हाला जर पुरावे हवे असतील तर मी सांगितलेल्या ठिकाणी तुम्ही या. तर आता ते बोलणे ऐकून तन्वीची खूप घाबरगुंडी उडालेली असते आणि लगेचच आता अर्जुन सायली एका माणसाला त्यांच्या तन्वीला सांगितलेल्या जागेवर पाठवतात. तर तन्वी तिथे आलेली असते आणि खूप घाबरलेली असते. तर आता अर्जुन त्या माणसाला तन्वीकडे पाठवतो. तर आणि अर्जुन आणि सायली एका झाडापाठीमागे उभे राहतात. तर आता लगेचच आता विलासचा खून कसा केला आणि कोणी केला हे तन्वी त्या माणसाला कसे सांगते आणि तो पुरावा घेऊन अर्जुन आणि सायली कोर्टात आता साक्षीनेच विलासचा खून केला हे कसे सिद्ध करतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.